श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 16 जानेवारीपासून या 3 राशींच्या लोकांना मिळणार भरपूर यश आणि हाती लागणार पैशांचे घबाड. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्य हा एक तेजस्वी तारा आहे. त्याच्या राशीबदलाने प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या प्रभाव पडत असतो. दुसरीकडे ग्रहांचा सेनापती मंगळ हा देखील एक अतिशय महत्त्वाचा ग्रह मानला जातो. दोन्ही ग्रहांच्या स्थितीत होणारा बदल निश्चितच 12 राशींच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे परिणाम करतो. महाकुंभ मेळ्याचा उत्सव 13 जानेवारीपासून सुरू होईल. तो 26 फेब्रुवारीपर्यंत असेल. 2025 सालचा महाकुंभ खूप खास आहे, कारण महाकुंभ केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचा मानला जात आहे. यामागचे कारण म्हणजे 144 वर्षानंतर महाकुंभ मेळ्यात एक अद्भुत योग निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 144 वर्षानंतर महाकुंभावर सूर्य, चंद्र, शनी आणि गुरुची शुभ स्थिती असेल. यासह पौर्णिमा, रवियोग आणि भाद्रवास योग देखील तयार होत आहे. ग्रहांचा हा संयोग समुद्र मंथनाच्या वेळी देखील घडला असल्याने ते अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 16 जानेवारी रोजी सकाळी 8:06 सूर्य आणि मंगळ एकमेकांपासून 180 अंशावर असतील, ज्यामुळे प्रतियुती योग तयार होत आहे, ज्यामुळे 12 राशींपैकी 3 राशींचे जीवन सूर्य आणि मंगळ ग्रहाच्या प्रतियुती योगामुळे बदलू शकते. त्या अगोदर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचं सहकार्य हे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते.
त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सहकार्य करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तर पहिली भाग्यवान राशी आहे मित्रांनो कन्या राशी. प्रतियुती योग कन्या राशीच्या लोकांसाठी आनंद घेऊन येणार आहे. या राशीच्या लोकांना अचानक वडिलोपार्जित मालमत्ता मिळू शकते. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळू शकते. करिअरमध्ये अनेक नवीन संधी मिळू शकतात, त्यामुळे तुम्ही समाधानी असाल. तुम्हाला कामानिमित्त अनेकदा प्रवास करावा लागू शकतो. व्यवसायातही मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. या योगाच्या मदतीमुळे तुम्ही अधिकाधिक पैसे कमाविण्यात यशस्वी होऊ शकता. ज्योतिषशास्त्रानुसार 2025च्या महाकुंभ दरम्यान कन्या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढेल. मोठी ध्येय साध्य करण्यात तुम्हाला यश मिळू शकेल. व्यवसायातही तुम्हाला प्रचंड प्रगती मिळू शकते. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला फायदे मिळतील. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा काळ पूर्णपणे अनुकूल आहे. या काळात मेष राशीच्या लोकांना सर्व प्रकारचे सुख मिळेल. यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो तूळ राशी. सूर्य आणि मंगळ ग्रहामुळे तयार होणारा प्रतियुती योग तूळ राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या लोकांना भौतिक सुख मिळू शकते. सुखसोयी झपाट्याने वाढू शकतात. त्यासह तुम्ही कोणत्याही शुभ कार्यात सहभागी होऊ शकता. करिअरमध्ये तुम्हाला प्रचंड यश मिळू शकते, तसेच नफाही मिळू शकतो. व्यवसायात तुम्ही बनवलेले धोरण प्रभावी ठरू शकते.
त्यामुळे तुम्हाला अचानक आर्थिक फायदा होईल आणि तुमचा व्यवसाय वेगाने पुढे जाईल. तुमची पैसे कमावण्याची क्षमता अधिक मजबूत होईल. यासह तुम्ही बचत देखील करू शकाल. नात्यात गोडवा राहील. राशीच्या लोकांनाही या काळात लाभ होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. काम करण्याची नवी ऊर्जा मिळेल. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत मोठे यश मिळवू शकता. अडकलेले आर्थिक व्यवहार पूर्ण होतील. करिअर आणि नोकरीत प्रगतीची दाट शक्यता असेल. नोकरी करणाऱ्यांना इच्छित स्थळी बदली किंवा पगारात वाढ मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायातही चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांशी संबंध चांगले राहतील. तुम्हाला एखाद्या विशिष्ट कामात यश मिळू शकते. यानंतरची भाग्यवान राशी आहे मित्रांनो धनुराशी. सूर्य आणि मंगळाचं प्रतियुती योग धनुराशीच्या लोकांसाठीही आनंद देणारा ठरू शकतो. या राशीच्या लोकांना सूर्यदेवाच्या कृपेने नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती साधता येऊ शकते. त्यासह तुम्ही तुमच्या व्यग्र वेळापत्रकातून स्वतःसाठी किंवा तुमच्या कुटुंबासाठी थोडा वेळ काढण्यात यशस्वी व्हाल. व्यवसायात तुम्ही करत असलेल्या प्रयत्नांमधून तुम्हाला बरेच यश मिळू शकते. त्यासह जर तुम्ही पैसे हुशारीने खर्च केलेत तर तुम्हाला उत्पन्नात झपाट्याने वाढ दिसून येईल. नातेसंबंधात आनंदाचे क्षण येतील. आरोग्यही चांगले राहील. या काळात धनुराशीच्या लोकांवर शनी देवाची कृपा विशेष असेल. आध्यात्मिक गोष्टीकडे कल वाढू शकतो. व्यवसायात तुम्हाला यश मिळेल. आयुष्यात मोठे बदल घडू शकतात. नोकरी करणाऱ्यांना लाभ मिळतील. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. मानसिक ताणतणावापासून मुक्तता मिळू शकते.
नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना नोकरी मिळू शकते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमचं सहकार्य हे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरित करते, त्यामुळे तुम्ही मला जास्तीत जास्त सहकार्य करा आणि सबस्क्राईब केले असेल तर व्हिडिओ शेअर नक्की करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल.